आयुष्य नेहमी एका चित्रपटासारखं वाटतं. कधी रंगीबिरंगी गाण्यांनी सजलेलं तर कधी काळ्या कुट्ट अंधारात हरवलेलं. काही माणसं या चित्रपटात नायक बनतात, सगळ्यांना प्रेरणा देतात, पण त्यांचं खरं खुरं आयुष्य मात्र कॅमेऱ्यामागं लपलेलं असतं. असंच एक नाव ज्याने हिंदी चित्रपटसृष्टीला सोन्याचा तुरा लावला, पण स्वतःचं आयुष्य मात्र शोकांतिकेच्या सावटाखाली गेलं. तो तारा होता गुरु दत्त. नऊ जुलै दोन हजार पंचवीस ला त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आपण त्यांच्या रंगीबिरंगी पण तितक्याच गुंतागुंतीच्या आयुष्याचा प्रवास थोडक्यात पाहूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. चित्रपटांचा विचार केला तर गुरु दत्त हे नाव म्हणजे एक जादू. त्यांच्या सिनेमांनी प्रेक्षकांना हसवलं, रडवलं, विचार करायला भाग पाडलं. पण कॅमेऱ्यामागे लपलेल्या गुरुदत्तच्या आयुष्याचं काय? तिथे सगळं काही ठीक होतं का, की तिथेही त्यांच्या चित्रपटाप्रमाणेच गडद सावल्या होत्या? चला जाणून घेऊया या महान कलाकाराची कहाणी, ज्याने हिंदी सिनेमाला नवी दिशा दिली, पण स्वतःचं आयुष्य मात्र दिशाहीन राहिलं. गुरु दत्त यांचा जन्म नऊ जुलै एकोणीसशे पंचवीस ला कर्नाटकात झाला. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसव्या वर्षी एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यांनी जगाचा निरोप घेतला. पण त्या अल्पशा आयुष्यात त्यांनी असा वारसा मागे ठेवला जो आजही चित्रपटसृष्टीत चमकतो. प्यासा, कागज के फूल, चौदहवी का चांद, साहिब बीबी और गुलाम यांसारख्या चित्रपटांनी त्यांनी हिंदी सिनेमाला एक नवी उंची दिली. त्यांच्या चित्रपटांमध्ये कथा, भावना आणि वास्तव यांचा सुंदर मेळ होता. पण या यशाच्या मागे एक माणूस होता जो स्वतःच्या अंतर्मनात हरवलेला होता. गुरु दत्त यांचं खरं नाव वसंत कुमार शिवशंकर पदुकोण. त्यांचं बालपण फार सुखी नव्हतं. आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक अशांतता यांनी त्यांचा लहानपणा व्यापला होता. त्यांचं कुटुंब बंगालमध्ये स्थायिक झालं आणि तिथल्या सांस्कृतिक वातावरणाचा त्यांच्यावर खोलवर परिणाम झाला. बंगालच्या साहित्य, कला आणि नाटकांनी त्यांच्या मनात चित्रपटांविषयीची आग पेटवली. याच बंगालच्या मातीतून त्यांच्या सिनेमांचा दृष्टिकोन जन्माला आला. पुढे एकोणीसशे चाळीसच्या दशकात त्यांनी मुंबईत पाऊल ठेवलं. तिथे त्यांनी आडनाव सोडलं आणि गुरु दत्त या नावाने चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. गुरु दत्त यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला तो दिग्दर्शक म्हणून नाही, तर नृत्य दिग्दर्शक आणि टेलिफोन ऑपरेटर म्हणून. हो, खरं आहे. उदरनिर्वाहासाठी त्यांनी छोटी मोठी कामं केली, पण त्यांचं खरं स्वप्न होतं चित्रपट बनवण्याचं. त्यावेळी भारत स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर होता. देशात अशांतता होती आणि त्याचा परिणाम गुरु दत्त यांच्या विचारांवरही झाला. त्यांनी कश्मकश नावाची एक कथा लिहिली, जी कलात्मक निराशा आणि सामाजिक भ्रमनिरासावर आधारित होती. याच कथेने पुढे प्यासा या मास्टरपीसला जन्म दिला. गुरु दत्त यांची देवानंद यांच्याशी मैत्री होती. दोघंही चित्रपटसृष्टीत आपलं नशीब आजमावत होते. देवानंद यांच्या नावामुळे गुरु दत्त यांना एकोणीसशे एकावन्न मध्ये बाजी या चित्रपटाचं दिग्दर्शन करण्याची पहिली संधी मिळाली. हा क्राईम ड्रामा चित्रपट हिट ठरला आणि गुरु दत्त यांचं नाव चमकू लागलं. याच काळात त्यांची भेट गायिका गीता रॉय यांच्याशी झाली आणि दोघं प्रेमात पडले. या काळात गुरु दत्त यांच्या आयुष्यातील सर्वात सुखी काळ मानला जातो.
एकोणीसशे सत्तावन्न मध्ये आला प्यासा. हा चित्रपट म्हणजे गुरुदत्त यांच्या कलेचा कळस. एका कवीच्या संघर्षाची, त्याच्या प्रेमाची आणि समाजाच्या क्रूर वास्तवाची ही कहाणी प्रेक्षकांच्या मनाला भिडली. प्यासाने हिंदी चित्रपटसृष्टीला एक नवी दिशा दिली. या चित्रपटातील गाणी, संवाद आणि कथा आजही तितक्याच ताकदीने प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. विशेष म्हणजे टाइम या मासिकाने वीसव्या शतकातील शंभर सर्वोत्कृष्ट चित्रपटांच्या यादीत प्यासाला स्थान दिलं. हा एकमेव हिंदी चित्रपट होता ज्याने हा मान मिळवला. प्यासाच्या यशानंतर गुरु दत्त यांनी कागज के फूल हा चित्रपट बनवला. हा चित्रपट त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर आधारित होता. एका दिग्दर्शकाच्या वैवाहिक जीवनातील गुंतागुंत आणि त्याच्या आयुष्यातील एकाकीपणाची ही कहाणी होती. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरला. या अपयशाने गुरु दत्त यांना मोठा धक्का बसला. त्यांच्या सहकलाकार वहिदा रहमान यांनी एकदा म्हटलं होतं, आयुष्यात फक्त यश आणि अपयश असतं, मधला रस्ता काही नसतो. या अपयशानंतर गुरु दत्त यांनी पुन्हा कधीही दिग्दर्शन केलं नाही. पण गुरु दत्त थांबले नाहीत. त्यांनी निर्माता म्हणून चौदहवी का चांद हा चित्रपट बनवला, जो प्रचंड यशस्वी ठरला. यानंतर साहब बीबी और गुलाम हा आणखी एक अप्रतिम चित्रपट आला. या चित्रपटात एका एकाकी महिलेची कहाणी होती, जी प्रेमविरहित विवाहात अडकली होती. हा चित्रपटही हिट ठरला आणि बर्लिन चित्रपट महोत्सवात भारताचं प्रतिनिधित्व केलं. पण याच काळात गुरु दत्त यांचं वैयक्तिक आयुष्य ढासळत चाललं होतं. गुरु दत्त यांचं वैवाहिक जीवन कोलमडलं. ते एकाकीपणात बुडाले. झोपेच्या गोळ्या आणि मद्यपान यांच्यावर ते अवलंबून राहू लागले. त्यांनी एकदा आत्महत्येचाही प्रयत्न केला, पण ते वाचले. त्यांच्या बहिणीला नेहमी वाटायचं की गुरु दत्त यांना मानसिक आधाराची गरज होती, पण त्यांनी कधीही मानसोपचार तज्ञांचा सल्ला गांभीर्याने घेतला नाही. शेवटी दहा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट ला वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी गुरु दत्त यांनी झोपेच्या गोळ्यांचं अतिसेवन केलं आणि त्यांचा मृत्यू झाला. गुरु दत्त यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या चित्रपटांना खरी किंमत मिळाली. प्यासा आणि कागज के फूल हे हे चित्रपट आजही चित्रपट संस्थांमध्ये शिकवले जातात. त्यांच्या सिनेमांनी समाजातील खोलवर दडलेल्या भावना, संघर्ष आणि वास्तवाला कॅमेऱ्यात टिपलं. त्यांनी हिंदी सिनेमाला एक अंतर्मुखी वैयक्तिक शैली दिली, जी त्या काळात क्रांतिकारी होती. गुरु दत्त यांचं आयुष्य म्हणजे एक शोकांतिका. त्यांनी जगाला सुंदर चित्रपट दिले, पण स्वतःच्या आयुष्यातील अंधार त्यांना कधीच हरवता आला नाही. त्यांच्या चित्रपटातील नायकांप्रमाणे त्यांनाही मृत्यूनंतरच खरा नावलौकिक मिळाला. आज त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने आपण त्यांना आठवतो, त्यांच्या कलेला सलाम करतो आणि विचार करतो, जर त्यांना आणखी थोडं आयुष्य मिळालं असतं तर कदाचित त्यांनी भारतीय सिनेमाला आणखी किती उंचीवर नेलं असतं. तुम्हाला गुरु दत्त यांचा कोणता चित्रपट आवडतो आणि का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.